जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 2 मार्च इसवी सन 1660 महाराज पन्हाळगडास आश्रयास. अफजल खानाच्या 32 दातांच्या राक्षसी बोकडाच्या वधानंतर महाराजांनी अफजल खान मुलखास त्राही माजवली. आदिलशहाकडून महाराजांच्यावर पुन्हा एकदा सिद्धी जोहर हा कसलेला पठाण आक्रमणासाठी निघाला. मात्र त्याचा धोका ओळखून महाराजांनी सिद्धी जोहर जास्त पुढे सरकता कामा नये म्हणून पन्हाळगडावर महाराज आश्रयास आले, जेणेकरून जोहरचे आगमन थेट स्वराज्यात न येता कोल्हापूरच्या पन्हाळगडापर्यंत सीमित राहील. 2 मार्च इसवी सन 1687 औरंगजेब पुत्र शाह आलम याने गोवळकोंड्यांचा बादशाह यास अभय देण्याचे वचन दिले होते. परंतु औरंगजेबाचा मनसुबा गोवळकोंडा हस्तगत करण्याचा होता. पण शाह आलम दिलेल्या वचनाला जागला होता. जेव्हा औरंगजेबाने युक्तीने शाह आलम व त्याचा पुत्र अज्जीजुद्दीन यास आपल्या भेटीस बोलावले व त्यांना कैद केले, तो आजचा दिवस. 2 मार्च इसवी सन 1756. इसवी सन 1756 सुमारास गुजरात प्रांताच्या दक्षिण सीमा भागातील वासदे बासदा या संस्थांच्या राजपरिवारात गृहकलह होता. त्यामुळे राजाच्या गादीवर बसण्याच्या अधिकाराबाबत पेच व वाद निर्माण झाला होता. या कारणास्तव राजपरिवारातील दावेदार श्री राऊल उदयसिंह यांनी पुण्याला येऊन श्रीमंत पेशव्यांच्या दरबारी ही व्यथा मांडली व त्यावर धर्मशास्त्र व न्यायशास्त्र अनुसार निर्णय देण्यास विनंती केली. त्यामुळे श्रीमंत नानासाहेब पेशव्यांचे कारभारी त्र्यंबकराव मामा पेठे यांनी हे प्रकरण हाताळले व स्वतः लक्ष घालून धर्म न्यायशास्त्र अनुसार योग्यता जाणून घेऊन पेशव्यांच्या संमतीने श्री राऊल उदयसिंह यांची स्थापना वासदे संस्थांच्या गादीवर केली. परिणामी राजे राऊल उदयसिंह यांनी पेच सुटल्याबद्दल व त्र्यंबकराव पेठे यांनी केलेल्या कार्याची उतराई म्हणून व पेशव्यांशी स्नेहसंबंध कायम राहावे याकरिता स्वतःच्या खुशालीने आपल्या राज्यातील मौजे मानकुन्या हे गाव दरोबस्त वंशपरंपरागत इसवी सन 2 मार्च 1756 रोजी त्र्यंबकरावांना इनाम करून दिले. 2 मार्च इसवी सन 1781 आपल्या इतिहासामध्ये जिजाऊ मासाहेब आपल्याला माहीत होत्याच, त्यानंतर तारा राणी साहेब आम्हाला माहीत आहेत, परंतु मराठा राज्याचे रूपांतर साम्राज्यात करणाऱ्या शाहू महाराजांच्या आईसाहेब आणि संभाजी महाराजांच्या पत्नी त्यागमूर्ती येसुबाई साहेब आमच्या लोकांना माहीत नव्हत्या, ज्या आत्ता कुठे माहीत झाल्या. अहिल्याबाई होळकर आहेत, दुसऱ्या जिजाबाई साहेब आहेत. अशा अनेक पराक्रमी स्त्रिया ज्यांनी इतिहासाला कलाटणी देणारे कार्य केले. परंतु अशा अनेक स्त्रिया अजूनही आहेत ज्यांचा इतिहास आम्हा सामान्य माणसाला माहीत नाही. अशा एक पराक्रमी स्त्रीची ओळख इतिहास अभ्यासक आणि संशोधकांना नक्कीच माहीत असेल. त्या पराक्रमी स्त्रीचे नाव म्हणजे श्रीमंत महाराणी बाकाबाईसाहेब भोसले यांचा जन्मदिन. दुसरा रघुजी राजे भोसले यांची पत्नी. मराठ्यांच्या इतिहासात नागपूर हे ठिकाण खूप महत्वाचे. नागपूर राज्य स्थापन करणारे प्रथम रघुजी राजे भोसले, ज्यांनी स्वकर्तृत्वावर प्रचंड दौलत निर्माण केली. दुसरे रघुजी भोसले इसवी सन 1788 ते इसवी सन 1816 यांच्या काळात 1803 पर्यंत भोसल्यांच्या सत्तेचा सुवर्णकाळ होता. 2 मार्च इसवी सन 1795 खर्डा येथे मराठा सेना आणि निजाम यांच्यात महाभयंकर युद्ध होण्यास झाले. यावेळी नागपूर, बडोदा, इंदोर येथील रघुजी भोसले दुसरे, गायकवाड, तुकोजी होळकर आपापल्या सैन्यासह उपस्थित झाले होते.